Hi guys, welcome to my channel. तर आम्ही चाललो आहोत सौंदतीला. रेणुका देवी महाराष्ट्रातील विदर्भ प्रदेशाच्या राजाची कन्या आहे. राजाला तीन बायका असूनही तो निपुत्रिक होता, म्हणून त्याने संतान प्राप्तीसाठी अग्निविधी केला.
त्या अग्नीतून बाळ बाहेर आले, ते म्हणजे रेणुका देवी. रेणुका वयात आल्यानंतर तिचे लग्न जमदग्नी ऋषीशी करण्यात आले. विवाह झाल्यानंतर भगवान इंद्राने कामधेनू नावाची गाय भेट दिली, जी गाय आपण जे सांगल ते ती द्यायची. रेणुका दररोज जवळच्या नदीतून पाणी आणत असे. ते पाणी पवित्र विधीसाठी वापरले जात असे. एके दिवशी पाणी आणायला गेल्यानंतर नदीजवळ गंधर्व जोडप्याची सावली रेणुकाला दिसली. ते पाहताच रेणुकाची एकाग्रता हरवली. तिच्या डोक्यावरील वाळूचा कुंड फुटला. रेणुका रिकाम्या हाताने येताना पाहून जमदग्नी ऋषींना खूप राग आला. त्यांनी तिला भयंकर चर्मरोग शाप दिला व आश्रम सोडून जायला सांगितले. शापामुळे रेणुका देवीला अन्न पाणी मिळाले नाही. त्यानंतर रेणुका आदिवासी भागात गेली. रेणुका मातंग समाजातील एका घरात गेली. त्या बाईंनी औषधी मुळे वनस्पतींनी त्यांच्या रोगावर उपचार केले. एके दिवशी रेणुका जंगलात गेली तेव्हा एकनाथ व जोगनाथ संत त्यांना भेटले. त्यांनी एक कठोर विधी करायला सांगितला. त्यानंतर भगवान शंकर आले व त्यांनी सांगितले, गावातून तांदूळ मागून आण आणि पोटावर भांडी ठेवून उन्हात पडून भात शिजवून आण. शंकरांनी सांगितल्याप्रमाणे रेणुकानं केले व तो शिजलेला भात शंकरांना अर्पण केला. त्यानंतर मातंगीसह जवळच्या नैसर्गिक झऱ्यामध्ये स्नान केले. त्यानंतर त्यांचा त्वचारोग पूर्णपणे बरा झाला. त्यानंतर त्या दोघी जमदग्नी ऋषीकडे गेल्या. रेणुकाला पाहून त्यांना आनंद झाला, पण तिला स्वीकारण्यास त्यांना संकोच वाटू लागला. त्यांनी तिला मुक्त करण्याचा निर्णय घेतला. तिचे मस्तक कापून तिला कपाल मोक्ष देण्याचा निर्णय घेतला. त्यांनी आपल्या तीन मुलांना बोलावले व त्यांना सांगितले, पण त्यांनी ते नाही केले. त्यानंतर त्यांनी परशुरामला बोलावले व त्याने ते केले. ऋषींनी परशुरामला वरदान मागायला सांगितले तेव्हा त्याने आईला जिवंत करा असे सांगितले. तेव्हा जमदग्नी ऋषींनी सहमती दिली. पवित्र पाणी दिले. ते पाणी त्यांच्या डोके जोडल्यानंतर प्रेतावर ओतायला सांगितले. परशुरामने घाई केली व चुकून मातंगीचे डोके रेणुकाला लावले. मातंगीचे शरीर आणि रेणुकाचे डोके, म्हणून तेव्हापासून रेणुका देवीचे यल्लमा देवी असे नाव पडले. तुम्हाला हा माझा ब्लॉग कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.